हाय सगळ्यांना, आमच्या गावांना नवीन काय चाललंय? झाला करायच्या आपण. तुम्ही म्हणता संगीताई रात्रीच्याला तुम्ही काय करायला लागलात? मी आले पत्रावर भेव दाखवायचं एक जणीला, कारण की ती बया काल मला लय भांडली भावना बहिणी. मग मी आता तिच्या पत्रावर जाऊन नाचणार आहे ही अशी चुडेल बनून. मग मला भांडल्यावर मी अशीच करत असते, म्हणून मी आता पत्रावर आले, गाणं म्हणणार आहे. गुमनाम है कोई बदनाम है कोई. बघू शकतो तुम्ही, बघा बघा किसको खबर कौन है वो अनजान है कोई. इथं भूत आहे. तुम्ही म्हणा तुम्ही म्हणता संगीत तुम्ही खरंच पागल झाला का काय? हम्म. हे काय झालंय माहितीये का? आभाळ आलंय भरून, हे बघा, बघू शकता हे का कसं आभाळ आलंय गच्च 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 भरून सही ना. आणि आम्ही लागलो तिकडं तर हे टाका थप्पड टाकायला हे याच्यावर. हे बघा भांडण घेऊन असे थप्पड टाकले हे का. हे बघा गळत आहे ना हे बदा बदा आहे का. तर आता वाजले आहेत साडेनऊ आणि साडेनऊच्या टायमाला मी आम्ही आलो होतो वर. आणि हे बघा भांडण बिंडण असे दाजीने थप्पड आणले आता, हजार रुपयाचा थप्पड आणले. आणि आता दाजी टाका लागले तर थप्पड ते तिकडे दाजी तर बघ इथं राहिले आता अजून एक टाकायचं. तुम्ही म्हणता ना मग आता दिवसभर काय केलं तुम्ही? तुम्हाला माहिती आहे दिवसभर आपल्या मागं किती काम राहतंय. हो भावांनो म्हणून लय काम आहे दिवसभर दिवसभर असं हे नाही जसं काय जसं पण टाईम नाही भेटत आहे माणसाला. मग मला चला तुम्हाला दाखवा. तर हे पत्र पण निघणार दोन चार दिवसांनी, कारण की काय होतंय माहिती आहे का, पाणी आलं ना पुरं पाणी आहे ना घरातच पडायला लागले, ते पूर्ण खिडकीत पडायला लागले पाणी. तर मग आता आहे ना हे पत्र काढायचेत बघा आपल्याला, ही मुंडरी पण काढायची. कडीपत्ता झाड पाना किती हिरवं हिरवं गार बघा बघा किती मस्त डेरेदार आले हे का, झुमका झुमका गावरान एकदम मस्त पैकी डेरेदार आले छान पैकी.
झालं काय दाजी? दाजी आहे का इथे एक टाकायचं? हो दाजी, इथे दगड हे आहे का इथे दगड कम नाही टाकले तुम्ही?
कधी चप्पल घालायची
होय सगळे उठरा उलटा असे प हे व्हायलेत ना ते पत्र दाजी. हा आता कशाला घालताय असे बचा बच कशाचं पण? आणि मलाच म्हणते तर हो तुम्ही हात खुशालच बचा बच घालायला लागला बाय. मला म्हणतात की अ, बिगर चपलाचं कशाला आलीस मरायला इथं, मला म्हणतात. हो मग काय भेले हो माय. मी म्हणलो काय साप आहे का काय काय माहिती या काडीला भेले ना माय. माझ पाय त्याच्यावर पडलाय आणि अशी वळवळ झाली ती काडी. हो ही आणू का, आणून देऊ का इटा?
राहायला कोणकडे इकडे
हा एवढं लावा आता प्लीज. मग एवढं झालं मग झालं.
कोणतं
हे इथून गळायला लागले ना पाणी. हे हे बघा हे इथून. हं. हा हे इथून. मग त्याला कोणचं लागेल? मोठंच लागेल ना?
त्याला मोठं पटावून
हां
टाकून
मग आणू का?
नाही, त्याला पत्र असं वर करू पलीकडे.
नाही होत ते पत्तर आता, ते कुठं ते टाकून द्या लगेच. ते छोट्याले घेऊ का ते वड्याचे?
हम्म.
वड्याचे घेते ना छोटे छोट्याले.
काय करण्याला वर दाबायचं बस का हे पाणी इकडे पळून.
पण तरी पण एक टाका ना प्लीज.
अरे पण आता इकडे पाणी नाही याला लागून, पण मग मी ये येणार नाही म्हणून पाणी इकडे
पण टाका ना एक टाका म्हणलं त्याला तरी काय व्हायलंय? पण टाका म्हणलं तर टाका दाजी.
टाकून.
ऐकतच नाही दाजी मिळालं थोडं पण.